वरती घ्या, वरती पण घ्या.
मध्ये मध्ये नका.
व्हिडिओ घे भाई भाऊ, चांगला सिनेमॅटिक.
चला चला मोठी.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तिथनं वरून वरून घाट सोडा.
वरची गाठ सोडा इकडची उजव्या हाताला. वरती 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 तिथंच वरती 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 वरची गाठ.
खाली एक हे, वरती एक, ती वरती वरती तुमचा हात पुरल.
वरची गाठ वरची तुमच्या हाताच्या वरती इकडच्या साईडला, हे इकडच्या साईडला ती डोक्याच्या हा तिथं वरती, हा थोडं वर आणखी, हा तिथं तीच तीच.
आणि वरच्याची वरची पण सोडा. हा, दोनची वरची. वरच्या चेहऱ्याचं पण घ्या. वरच्या चेहऱ्याची पण हे करा.
पाठीमागच्या साईडने.
गाठ मारेल मागून.
अरे तिकडून गाठ.
इकडून पाठी मागून गाठ आहे वरती.
गाठ आहे ती, ते हालायला लागलं बरं का.
नाही नाही, काही नाही, काही नाही होत, काही नाही होत. नाही नाही, काही नाही.
ती गाठ सोडा वर. हा आता इकडल्या साईडला घ्या. हा इकडं इकडं घ्या आता ते. हा घ्या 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 थोडंसं विरवा.
अरे ती गाठ सोडायला लागेल थोडं अलीकडे ओढून त्याला हे करा, इकडून गाठ येईल त्याची.
वर वाढा ते, त्यामुळे गाठ खाली येईल.
जग में बुद्ध का नाम है, जग में बुद्ध का नाम है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तथागत भगवान गौतम बुद्धांचा तथागत भगवान गौतम बुद्धांचा संघाचा संघाचा
जय असो. जय असो. जय असो. जय असो. जय असो. जय असो.